तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर तुम्ही माझा अवतार बघितला आहे, अवतार असणारच, कारण की आज सर्व कामावरले, म्हणजे घर झटकणं वगैरे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि आता एवढं थकले ना, म्हणजे आज काहीच नाही बनवलं, म्हणजे पातळ कालवं काही नाही बनवलं. तर पोहे चालले, पोह्यांचं बेत चालले, पोहे बनवले, पोहे बनवले. हा हा, चल. तर पोहे बनवते. लय थकले, लय थकले. एवढं सर्व रॅक, भांडी बिंडी, परत हे झटकलं वगैरे, आईने झटकलं तसं, पण ही लादी सर्व घातली. दिसते का चकचक चकचक दिसते सगळी सगळी घासली अशी साबण कसा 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 कसा. तर तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, तर ती व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय आहे ती. आता माझ्या बोलण्यात एवढं हेच नाही, कॅपॅसिटीच नाही एवढी, त्याच्यामुळे स्लो आवाज येतो आहे माझा. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. पटकन पोहे बनवून घेतले. पोहे पण केले छान असे, बेसन पोहे केले. इकडं पोहे होते ते, तर जेवायला द्यायचं. प्रांजल, हे बघा कशा पिठाच्या चपात्या. आई तर गहू आहेत ना, म्हणजे आशीर्वाद आटा. कशा झाल्यात, जाड जाड होते, जाड जाड. सगळं चहा वगैरे, तर चहाचा टायमिंग, पोहे वगैरे खाल्ले, आता चहा प्यायचा, चहा पितो. अजून प्रीतीची वाट बघतोय आम्ही, अजून आली नाही प्रीती. 6:30 वाजले. हे घर, चहा बिस्किट खा. काय खायचं?
ते नाही.
तुटी फुटी ना त्याच्यात, म्हणून ते नको. काय आहे त्याच्यात?
चांगलं नाही ते, हे लावून ते पण चांगलं.
बटर नको मग, चिव हे करू चिवंदा नाही आवडत तिला. बघाय काय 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 आता बघतोय. आता काय चाललंय तुमचं?
आम्ही पिक्चर बनवतोय आणि हिला चाटत.
काय करता?
माऊला, माऊला चालतोय.
दाखव तुमची माऊ कशी आहे.
बघा अशी आहे माऊ. बघा.
वा, इकडे दाखव.
हे बघ.
दाखव.
My God.
दाखव बा माऊ.
अरे.
ये इकडे, माऊ दाखव माऊ.
ये इसने मुंह पे भी लखाया, मुंह को भी लखाया है.
मुंह पे लगाया है. आज कोण येणार आहे?
काकी.
हा.
काकी.
कोण येणार आहे प्रिशा?
ना मी माऊ.
हा?
मी माऊ.
तू माऊ नाही, कोण येणार आहे?
तू ना.
अंकल, काकी, कोण येणार आहे?
उद्या काय अंकलचा बड्डे अंकलचा?
बर्थडे.
अरे वा. तर चला, बाय बाय सर्वांना. आता वाट बघतोय यायची, अजून काय आले नाही. येतीलच अजून. लोणावळ्याच्या तिथं आले तर आईने केलं तर फोन, तर लोणावळ्याच्या पुढं आली असेल आता. लोणावळ्यातून काय लगेच येते माणूस, एक दीड तासात येतो, एक तास बस होते, लगेच येते. चला, बाय बाय, भेटूया पुढच्या.